म्हणजे किती अवघड आहे बरं एवढ्या पावसात वरून चिडचिड. एकतर त्या त्यांना एक पण म्हणजे पंक्चरवाला सापडत नव्हता, कारण एक पण दुकान उघडेल नव्हतं.
चला, मस्त दिसतंय का बघा आपलं कसं दिसतंय ते. चेहरे बघून घ्या, चेहरे बघून घ्या, एकदम फ्रेश चेहरे झाले सकाळ सकाळी. आणि आता निघालोय, दाखवतो कुठे आहे तुम्हाला. चला कॅमेरा फिर फिरवतो, मंदिरामध्ये चाललोय, आळंदीमध्ये आहे सध्या.
मंदिरात चाललो आपण.
तर अरे आज चिकचिक झालं सगळं. आमचे बचाटे मामा तर हे इकडे पुढे उभा आहेत, इकडे हे दाजी आहेत. अजून एक बहीण आहे तुम्हाला दाखवतो, तेव्हा तिकडे उभा आहे. सगळे तुम्हाला दिसते आता व्हिडिओमध्ये नवीन नवीन, त्यामुळे कन्फ्यूज होऊ नका, बाकी काहीच विषय नाही. हे बघा किती सुंदर असं आहे. काय म्हणणं आहे मामा, कोणतं मठ आहे?
गजानन महाराज मग गजानन महाराज गजानन महाराज
गजानन महाराजांचा मठ आहे. हे आहे कृष्णा भाऊ, यांचा ओरिजिनल व्हॉट्सअपचा डीपी बघताना तर तुम्ही हैराण होऊन जाताल. <laughs> नाही का हो मामाश्री?
हो, चला चला.
चला, किती भारी. थोडं क्लिप दाखवतो आता. इकडे बघा तुकाराम महाराज मंदिरामध्ये आलेलो आहे मी. इकडे ह्याला काय म्हणतात मला कमेंटमध्ये सांगा. कसं भारी बघा एकदम. आणि कीर्तन पण चालू आहे. इथं तुकाराम महाराजांच्या हस्तलिखित अभंग गात आहेत, ते बी तुम्हाला दाखवतो. दिसतात का? चला, काय झालं?
पुढे काही नाही.
चला चला चला.
चुटकून चाला, मला फोटो पाहायचे अजून. जिथं आहे का
जिथं होतं काय कुत्रा ते? होय,
हा मग ते असं असं वर होतं ना.
तिकडे यायचं आणखी मंदिराजवळ.
लय गर्दी आहे मारणाची. हे भाऊ बघा कसे रंगले मा कपडे बघा.
अरे कुठे गेले?
कुठे गेले ते? चला चला जायचं आपल्याला.
इकडे ते.
तर अरे आज अॅनिव्हर्सरी आहे मम्मीची आणि पप्पाची.
आणि यांना हॅपी अॅनिव्हर्सरी
तर इकडे बघा हॅपी अॅनिव्हर्सरी.
नाही ना, बरोबर आहे. मग तुम्ही हॅपी अॅनिव्हर्सरी तुम्हाला.
हां हां
तुम्ही अशाच आयुष्यात खुश राहा, असेच दोघं सोबत राहा कायम.
हां
जसं तुम्ही दोन मिनिटं पण पप्पाला सोडत नाही, तसं पप्पा तुम्हाला पण हॅपी अॅनिव्हर्सरी.
हां
तुम्ही आयुष्यात खुश राहा आणि अजून लई लई दिवस जगावा.
हां.
पावभाजी खायला का?
पावभाजी खायला. पावभाजी कोणाकडून आहे?
हा का तुमच्याकडून, म्हणजे आपल्या दोघांकडून,
पावभाजी कोणाकडून कोणाकडून आहे? आपल्या दोघांकडून पार्टनरशिप. ह्याच्यात बी पार्टनरशिप, ह्याच्यात बी पार्टनरशिप.
आपल्या दोघांकडून. मग
हां नाही मी करतो, मीच करतो.
तुम्ही विश करा मम्मी पप्पा.
मला मला नको दाखवतो आता.
नाही करा.
मला मस्तपैकी खाणं चालू आहे इकडं. पार्टी चालू आहे, पार्टी. मी खाऊन पाहतो.
तुम्हाला वेगळं कोण मागवलं?
हां
तुम्हाला वेगळं का मागवलं? हा
वजन वाढलं पाहिजे ना माझं.
हा इकडे झालेत ना तुम्ही, आहे ना?
हिचं काय म्हणणं आहे? काय पाहिजे अजून? हां या पावभाजी खायला चला. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आलोच.
नमस्कार सगळ्यांना, मी तुमची शिवानी. आणि तुम्ही म्हणत असाल आज कस काय हिच्याकडे व्हिडिओ काढायला गेला, तर काल पण मी थोडासा काढला होता. शक्यतो ते करताना ॲड किंवा नाही करणार ते मला नाही सांगता यायचं, पण मला अजून एवढे काम पडलेले आहेत, कपडे, भांडे, फरशी पुसायची. आता फक्त स्वयंपाक झाला आहे आणि जेवण झालं आहे. इथं गल्लीत एक कार्यक्रम आहे, तिथं वाजतंय सारखं, त्यामुळं काय व्हिडिओ काढता नाही आला. सा म्हणजे व्हिडिओ काढायच्या टायमिंगला वाजते ना सारखं, ते वाजत असतात ना, हळदी वाटते, तर ते सारखं वाजवतात, त्यामुळं व्हिडिओ काढता नाही आला. आणि तुम्ही म्हणत असताना आज ही शिवानीकडं मोबाईल गेला आणि डी एस के कुठे गेले. खरं सांगू ना, घरात एवढा राडा पडलेला आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा सगळं आवरणं बाकी. ओके, इथं खाली राडा पडला आहे, हे इथं राडा पडला आहे. हे बघा. आणि आम्हाला अजिबात लाईट टिकत नाही आहे. हे बघा इकडं राडा पडला, इकडं एवढे भांडे पडले घासायचे, अजून कपडे धुवायचे आणि लाईटचा पत्ता नाही. लाईट आज तीन दिवस झालं बरोबर सारखी ये जा ये जा ये जा करीत राहते. लाईटचा काही भरोसा नाही, लाईट कधी येते कधी जाते, कधी येते कधी जाते. दिवसभर तर लाईटच राहत नाही, अजिबात लाईट राहत नाही दिवसभर. आणि काम तर एवढं प पडलं म्हणजे असं दिवसभर तेच आपलं रेग्युलरचं काम, कपडे, भांडे, फरशी. तुम्हाला माझा आवाज येत असेल तर, कारण माझा आवाज पहिलाच बारीक आहे <laughs> त्यामुळं तुम्हाला येत असेल आवाज, तरी पण मी मोठा काढते आवाज.
आणि मी व्हिडिओ काढवलेला तुम्हाला आवडेल का असं, म्हणजे कसं तुम्हाला रोज त्यांचा आवाज ऐकायची सवय लागलेली ना, त्यामुळं मी का म्हणजे माझा आवाज ऐकायला आवडेल का नाही मला नाही सांगते. अहो, थांबा ना, म्हणजे दिसतच नाही काही, मग व्हिडिओ कसा काढणार मी. ते झोपले तर कारण त्यांचं लई डोकं दुखतंय, त्यांना आता जायचं वाटते दुकानवरती. जेवण झाले तर आता सगळ्यांचे मम्मी पप्पा बराच वेळ म्हणजे अर्धा तास झालं ते दुकानवरती गेलेले तर. आणि आता आम्ही घरी दोघंच आहेत सध्या, म्हणून त्यांना वाटतंय की लाईट नाही मग मला पण सोबत नाही कोणी म्हणून. आणि मला दुकानावर जाऊ वाटत नाही माहिती का, कारण मला ते रोज बोलते दुकानावर चल चल, पण काय विषय माहिती का, म्हणजे तिथं गाड्याचा आवाज येतो, त्याचा आवाज येतो, मग मला कसं झोपायची सवय लागलेली, मला दिवसभरात एक कारणं झोप लागतेच. मग तिथं काही झोपता येत नाही, कारण तिथं कस्टमर चालू राहतात सारखे, हे ते जा जा इकडं, आणि गाड्याचा आवाज दोनच्या नंतर जाईन, कारण घरी लाईट नसली ना मग ना झोप येते ना काही. मग कमीत कमी दोन वाजेपर्यंत सगळं म्हणजे दोन चार सगळं काम आवरतं माझं. आत्ता आत्तापर्यंत सगळं आवरलं असतं काम. आता किती वाजले? हां दहा वाजलेत आता. आत्तापर्यंत सगळं काम आवरलेलं असतं माझं, पण मी टाइमपास केला, मी बसले होते आता थोडा वेळ, कारण म्हणलं जाऊ दे थोडं थोडं करता येईल दमाने काम, एवढं कुठं जायचं. आणि काल मम्मी पप्पाची ॲनिव्हर्सरी होती, मग आम्ही बाहेर गेलो होतो जेवण करायला. त्याला एवढं काही केक बीक आणून सेलिब्रेट नाही केली आम्ही, पण केली थोडीफार असंच. काय माहिती म्हणजे मूड ते तर सगळं होतं, मूड ते तर सगळं होतं, पण केलं म्हणलं जाऊ द्या. कसं आहे केक खायला लहान लहान लेकरं पाहिजे इकडचे तिकडचे म्हणजे शेजारचे असं, मग त्यामुळं केक पण नाही आणला आम्ही. ॲनिव्हर्सरी केली, त्यांना विश केलं, त्यांचे स्टेटस वगैरे <laughs> ठेवले होते सगळे स्टोरीज आहे, आणि सगळ्यांनी विश केलं त्यांना. आणि मग त्या त्यांना म्हणजे पार्टी पण दिली वाटतं त्यांनी. मग आम्ही गेलो होतो रात्री, तर त्यात तुम्हाला विश केलेलं पण व्हिडिओ दिसेल. मला वाटलं होतं की म्हणजे तू घरून जातानाच व्हिडिओ काढा, तर मी पहिले साडी घातलेली होती, पण साडी घातली होती नंतर बोलले ते बोलले नको चिक म्हणजे पाऊस आहे ना नाही का, चिडचिड होती जास्त, तर बोलले काढून ठेव साडी, नको घालू, परत तुला ते बाहेर गेलं जमती नाही जमत. मग मी परत ड्रेस घातला पहिले, नाहीतर मग मी साडीच घातली होती, पण नको बोलले त्यामुळं मग मी काढून ठेवली. आणि बाकी तुम्ही कसे असाल कसे नाही, चांगलेच असतान. पाऊस पाणी कसं आहे तुमच्या इकडं कमेंटमध्ये सांगा नक्की. आणि तुम्हाला मी माझा व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा, माझा आवाज येतो का क्लिअर, आणि म्हणजे मला परफेक्ट येतो का नाही ते पण सांगा, का माझ्याकडून काही चुकतंय ते पण सांगा कमेंटमध्ये. जर काही चुकत असेल तर सांगा, म्हणजे कसं चुका सुधार सुधरवतात नाही का, चुका सुधारवतात. कारण जे तुम्ही सांगता ना मला, म्हणजे कमेंटमध्ये कमेंटमध्ये सांगता ना तुम्ही की तू इथं चुकती, तू तिथं चुकती, तू हे बोलण्यात चुकती, तू ते बोलण्यात चुकती, तुझा आवाज येत नाही, तर मी माझी दुसऱ्या वेळेस ती चूक बरोबर करू शकते, बरोबर आहे का? आणि आता तुमचे डी एस के उठले, नीट झोपा ना काय, ते सकाळपासून झोपलेले तर काय झालं काय माहित त्यांना, म्हणजे डोकं ते दुखतंय त्यांना. बघते आता त्यांना थोडंसं जेवायला देते, म्हणजे जेवण केलं त्यांनी थोडंसं, त्यांना गोळी ते देते एखादी. दुकानवर जाणार ते पण, त्यांना पण भरपूर काम आहे दुकानवर, जाते मग थोडंसं तिकडं मग.
फिरून आले फिरून आले.
हम्म? हां, ते दोन तीन दोन दिवस बोलले मला आणि तीन दिवस फिरायला गेले तिकडं. असं असतं का बरं? तुमच्या वहिनीला सोडून तुमचे भाऊ गेले तिकडं तीन दिवस, एक दिवस नाही तीन दिवस. काय मग करमत पण नव्हतं, मग व्हिडिओ शक्यतो आले नसेल नाही काय तीन दिवस, मग व्हिडिओ शक्यतो आले नसते, कारण मग त्यांना गाडी चालवणं होतं ना, त्यांनी दिवसा पण गाडी चालवली आणि रात्री पण. ते लई कट्टर आहेत बाबा गाडी चालवायला, ते काही म्हणजे असं रात्रीचं थांबवत नाहीत कुठंच, डायरेक्ट चला चला, काही टेन्शन नसतं. टायर पंक्चर झालं तरी म्हणजे बघा ना, एवढ्याच्या एवढ्या रात्री पाऊस येत होता ना, अजून कुठ कुठलच्या गावात झालं होतं ते, तुळजापूरमध्ये बरं का, पंक्चर झालं होतं टायर त्यांचं. आणि एवढ्या रात्री एवढा जोरात पाऊस येत होता आणि त्या प जोराच्या पावसात टायर पंक्चर झालं नेमकं. आणि गाडीमध्ये होते सात आठ जण, म्हणजे आठ जण असते शक्यतो, मला पण नाही माहिती, पण आठ जण होते शक्यतो. आणि तेवढ्यात काय केलं माहिती त्यांनी, आता ओळखीचं ना ह्याचं ओळखीचं माणूस नव्हतं तरी पण त्याला हात केला, त्याला थांबवलं, टायर खोललं, ते घेऊन गेले, परत आणलं, बसवलं टायर, टायर बसवलं. म्हणजे किती अवघड आहे बरं एवढ्या पावसात चिडचिड. एकतर त्या त्यांना एक पण म्हणजे पंक्चरवाला सापडत नव्हता, कारण एक पण दुकान उघडेल नव्हतं. कारण ना एवढ्या पावसात कोण उघडं ठेवणार आहे दुकान, नाही ठेवणार ना एवढं. मग त्यामुळे ते जरा थकले, म्हणजे तिथून ते टायर उचलायचं, चिखल ते. आणि आता बाहेर कसं असतं पावसा पाण्याचं, आपलं आपलं म्हणजे आपल्या एरियात किंवा आपल्या गावात कसं असतं, आपल्या सगळे ओळखीचे असतात, आपल्याला बोलता येतं सगळं, म्हणजे सगळं काही बोलता येतं की बाबा इथं, किंवा फोन करता येतो आपल्या मित्राला अर्जंट की लवकर ये बाबा असं असं झालं. म्हणजे तुम्हाला सांगते मी, कारण तेवढे तेवढे यांचे हाल झाले माहिती का.
नमस्कार सगळ्यांना. माझा तो आवाज थोडासा कमी दिसतोय आणि इकडे बघा शिवानी तिने लई काही बडबड केली मगाशी. नमस्कार म्हणायच्या आधी मी इकडे कॅमेरा वळीला.
नमस्
तिने लई काही बडबड केली मगाशी. मी दोन दिवस मस्त लई फिरलोय, मरणाचं फिरलोय, असा फिरलोय ना, हाऊस मिटली माझी फिरायची आता. <laughs> म्हणजे आता
जाम पाय दुखते तर पाय जाम झाले.
माझा जरा अवतार इग्नोर करा, कारण माझे डोळे बघा सुजले सगळे आहेत. मला आता असं मला स्वतःलाच वाटायला की मला बी शुगर आहे म्हणून, कारण माझ्या पायाला थोडा त्रास होतोय.
आणि पायाचा त्रास मला एवढा बेकार होतो, त्यामुळे मग शिवानी एकटीच व्हिडिओ काढत होती, मी व्हिडिओ नाही काढला. आणि बाकी जे व्हिडिओ आहेत मी ते सगळे ॲड करतो, थोडेफार इकडचे तिकडचे थोडे थोडे जे जे काढलेत मी, थोडेफार इकडे तिकडे व्हिडिओ असतील तर ॲडजस्ट करून घ्या. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाकी तुम्हाला मी काहीच बोलणार नाही.
कमेंटमध्ये सांगा नक्की की मला जमला का नाही, मला येतोय का नाही, मग नेक्स्ट टाइम मी नक्की बनवणार असं.
हां, तर तिने व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. तिच्या व्हिडिओला समजा तुम्ही जरा सपोर्ट करा आणि थोडं ॲडजस्ट करून घ्या जावा. बाकी मी तुम्हाला काय म्हणणार नाही. तुम्हाला लोकांचे संडासातले व्हिडिओ आवडते, संडासाचे व्हिडिओ बघण्यापेक्षा जरा मी घरातलं काहीतरी तुम्हाला चांगलं दाखवतो ते बघा, आहे की नाही. क्लिअर कट डायरेक्ट जे आहे ते मला यूट्यूबला सजेशन असे काय काय, त्यामुळे मी गोष्टी आहेत बोलले तुम्हाला. आणि राहिला गोष्ट आपला, तर आता रेग्युलर व्हिडिओ येत जातील, कंटिन्यू येतील आणि भरपूर व्हिडिओ येतील.
हा, ते एक पण दिवस व्हिडिओ नाही येणार असं नाही.
त्यामुळे तयारीत राहा, तयारीत राहा, मस्त राहा, स्वस्त राहा, बाकी काही बोलणार नाही.
तुम्हाला थोड्याच दिवसात एक सरप्राईज.
हां, आणि सगळ्यांसाठी गुड न्यूज आहे, ती लवकर सांगणार आहे, पण आता नाही सांगणार.
हा
थोडी मी एक काय म्हणते त्याला, थोडा टायमिंग आहे, त्या एक योग्य वेळेवरती गोष्ट सांगण्यात येईल तुम्हाला.
हा, मी खूप मोठी खूप खुश होते सगळे माहिती का.
हां, सगळ्या नवीन काहीतरी प्रोग्राम केलेला आहे आम्ही, बाकी काहीच विषय नाही आहे.
हा
आणि व्हिडिओ कसा वाटतो सांगा. मम्मी नाही आहे, कोण नाही आहे, आम्ही दोघं जण इथं. आता आवरलं सगळं आणि आता निघतो दुकानाच्या दिशेने निघतो आहे की नाही.
हा,
सकाळी सकाळी लई शिव्या खाल्ल्या सकाळी, आताच फोनवर फोन येतात, दहा वाजलेत आणि मला काही सुधारणा नाही, काही सुधारणा नाही.
आणि मला अजून लय काम आहे.
मी काय तुम्हाला सांगतो, मी आळंदी, जेजुरी, पंढरपूर, तुळजापूर सगळे हे पावसात केले. आणि पावसामध्ये केलं ना तर ते पावसात तुम्हाला सांगतो, पावसात पंक्चरमध्ये केलं आहे.
पावसात पंक्चर करून ठेवले.
आणि पंक्चरमध्ये विषय असं झाला, डोळे असे ताणून ताणून केले, त्याच्यामुळे जरा त्रास होतोय मला. भेटतो तुम्हाला मी थोड्या वेळात, चला.
सध्या मी जर काल प- परवा व्हिडिओ काढला होता, ज्या दिवशी मी मेकअप केला होता ना त्या दिवशी तुम्ही डायरेक्ट आले होते, तर मला तुम्ही बोलले होते व्हिडिओ काढ, तर मी बोलले होते मी नाही काढणार. तर त्या दिवशी मग तुम्हाला राग आला होता. मग मी तुम्ही गेले ना, तुम्ही तिकडे गेले ना, मग मी मस्त साडी घातली आणि तुम्हाला आवडन असा व्हिडिओ बनवला, एकदा तुम्ही बघा आणि जर टाकत असले तर टाकून द्या.
आता हे ॲड याच्यानंतर ॲड करतो तो भाऊ.
हां
काय तर बॅगेत मग सामान प्रॉपर भरलं, सगळं टाकले.
हां सगळं.
चला निघालो आता, इथेच एंड करतो आणि भेटतो तुम्हाला नवीन एका व्हिडिओसोबत.
बाय बाय.
तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. रोज व्हिडिओ येते आता आणि आपल्या रेग्युलर टाईमवर येतील. संध्याकाळ दुपारी दीड वाजता आपले व्हिडिओ येतील रोज. टाईम रोज बदलतोय मी, त्यामुळे एक टाईम तुम्ही मला फिक्स सांगा की तुम्हाला वेळ कधी असतो, त्या त्या वेळेनुसार आपण एक टाईम फिक्स करूया.
दोन वाजता टाकू.
दीड बाराच्या नंतर व्हिडिओ पोस्ट होणार, टेन्शन घेऊ नका. सकाळी बाराच्या नंतर कधी पोस्ट होणार, टेन्शन ना घेऊ. बाकी चला येतो, भेटतो नवीन व्हिडिओमध्ये. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चल.
बाय बाय.
हम्म?
चालले ना तुम्ही दुकानावर? बाय.
हम्म.